नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. डिसेंबर महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांना लागणार लॉटरी, तर पगारात होणार मोठी वाढ. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात माहे डिसेंबर महिन्यापासून मोठी वाढ होणार आहे, कारण डिसेंबरमध्ये काही महत्त्वपूर्ण बाबीवर मोठा निर्णय घेण्यात येणार आहे. याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे जाणून घेऊया. केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयाच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै 2024 पासून आणखी 3% महागाई भत्ता वाढीचा निर्णय घेतला जाणार आहे, कारण सध्या स्थिती सदरचा निर्णय हा आचारसंहितेमुळे प्रलंबित आहे. यामुळे आता कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यापासून एकूण 53% दराने महागाई भत्ता लाभ फरकासह लागू करण्यात येणार आहे. राज्य शासनाच्या सातव्या वेतन आयोगाच्या नियोजित तरतुदीनुसार महागाई भत्त्याचे दर हे 50%पेक्षा अधिक झाल्यास घरभाडे भत्त्यामध्ये सुधारणा करण्याचे निर्देश आहेत. तर राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत 5/2/2019 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या निर्णयानुसार DAचे दर हे 50%पेक्षा अधिक झाल्यास वास्तव्याच्या ठिकाणानुसार 30%, 20% तर 10% अशी घरभाडे भत्त्यामध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. सातव्या वेतन आयोगामध्ये जे काही वेतन त्रुटी आहेत अशा वेतन त्रुटीचे निवारण करून सुधारित वेतनश्रेणी लागू करण्याबाबतचा अहवाल वित्त विभागाकडे तयार करण्यात आलेला आहे. तर निवडणुकीनंतर सदरचा अहवाल राज्य शासनास सादर केला जाईल व मंजुरीनंतर सुधारित वेतनश्रेणीनुसार आता कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये मोठी वाढ दिसून येणार आहे.